नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.
येवला, लासलगाव, नांदगाव, वैजापूर परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून एका वेगळ्याच भीतीनं दबा घातला होता. सोनसाखळ्यांवर डोळा ठेवून फिरणारे, क्षणार्धात हात साफ करणारे हे चोर जणू काही सापच जणू. महिलांच्या गळ्यावरून सुरक्षिततेचा सांगाडाच हटल्यासारखा भासत होता. पण या अंधारावर विश्वासाचा प्रकाश टाकत येवला पोलिसांनी, विशेषतः पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर यांच्या नेतृत्वाखाली कामगिरीचा झेंडा रोवला. या कारवाईमध्ये पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई पंकज शिंदे, नितीन पानसरे, सागर बनकर यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे सापांच्या बिळावरच पोलिसांनी टपका घातला. संजय आणि राहुल ही दोन नावे आता भीतीदायक नसून कैद्यांच्या यादीतली अंक बनली आहेत. पोलिसांनी या चोरट्यांकडून तब्बल 8,35,000 रुपयांचे 105 ग्रॅम वजनाचे चोरीचे सोने जप्त केले. हे सोने पाहून असं वाटलं की जणू काही सूर्याचेच अश्रू सापडले. चोरीची मोटारसायकल ही या कारवाईमध्ये मिळालेली आणखी एक कामगिरी. हे दोघेही सराईत गुन्हेगार असल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. या दुर्दैवी नक्षत्रांनी आता तुरुंगाची हवा खायला सुरुवात केली आहे. ही कारवाई म्हणजे येवला पोलिसांनी दाखवलेलं शौर्य आणि कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक आहे. यामुळे महिलांना दिलासा मिळाला असून सुरक्षिततेची भावना पुन्हा जागृत झाली आहे.
येवला तालुका पोलीस स्टेशन येथे 272/2024 जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये दोन संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून आम्ही जवळपास 105 ग्रॅम, 5 गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेले 105 ग्रॅम सोने हस्तगत केले आहे. तसेच त्यांनी अंदरसूल येथे पल्सर मोटरसायकल चोरी केली होती, तीसुद्धा मोटरसायकल त्यांच्याकडून हस्तगत केली आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक Aniket Bharti sir, SDPO Bajirao Mahajan sir यांनी सांगितलेल्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन येथील PSI Bahir, PSI Pawar तसेच कॉन्स्टेबल पानसरे, शिंदे, वैरागर या सर्वांनी मिळून केलेली आहे. दोन आरोपी संजय बाबरे आणि राहुल मावस हे दोघेही, एक राहणार वैजापूर आणि एक राहणार अहमदनगर, या दोघांनाही गुन्ह्यामध्ये अटक करून सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांना आता समोरील गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.